हाय की हाय दिसते. ए, नाव काय आहे विजय?
राहुल यादव.
थांबायला काही काढायचे नाही तर तुम्ही
पुढे, पुढे.
खालती घ्या ना.
2 मिनिटं फक्त वाय, शांती द्या. मी रयत सेवा संघ जिल्हाध्यक्ष वनिताताई जाधव, स्त्री शक्ती प्रबोधन मंच ग्रुपच्या वतीने आज सासपड गावामध्ये भेट देण्याकरता आले. आज खरं तर इथली परिस्थिती बघून आणि आर्यावर जी ही दुर्घटना घडली ही बघून खूप बेकार अवस्था, म्हणजे खूप बेकार वाटलं. आज इथल्या गावातल्या सगळ्या मुलींना आणि महिलांना खरं तर ह्याची गरज आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना कुठं नाही कुठं तरी ह्या अशा घटना घडत आहेत तर ह्या गावात कुठं नाही कुठं तरी शासनानं वेळेतच लगाम घातली पाहिजे. आज जो राहुल यादव जो नराधम आहे, आज ह्याच्या अगोदर पण त्याने हे कृत्य केलं होतं आणि आता हे दुसरं कृत्य आहे. जर त्यावेळेस शासनानं जर लगाम घातली असती तर आज ही आर्यावर वेळ आली नसती. तर आज मी प्रशासनाला एकच विनंती करते, जर त्या आज आर्याला जर न्याय मिळाला नाही आणि त्या नराधमाला जर मुकट सोडला तर आम्ही एवढ्या ज्या महिला जमलं, ह्या एवढ्या महिला पब्लिक आहे, पण पूर्ण महाराष्ट्रातल्या महिला मी सगळे एकत्र करून त्याला तिथं आम्ही जाळू. आणि प्रशासनाला एवढीच माझी रिक्वेस्ट आहे की आज तुम्ही बोलता देश बचाव बेटी बचाव, आज मुलींच्यासाठी सुकन्या ह्या नाही नाही त्या योजना काढता, पण असल्या जर लहान मुलीच्यावर 13 वर्षाच्या मुलींच्यावर ह्या अशा घटना घडत असतील, गेल्या वेळेस पण ही घटना घडली होती, एका मुलीला विहिरीत टाकलं होतं आणि तो नराधम तोच आहे आणि आता पण ही घटना करणारी नराधम पण तोच आहे. तर ही घटना आपल्या ह्या गावात इथंच नाही तर कुठल्या देशभरात झाली नाही पाहिजे आणि शासनानं वेळेत ह्याच्यात आवर घातला पाहिजे. आणि जर शासनानं आवर घातला नाही तर आम्ही कुठल्याही नारी गप्प बसणार नाही, आम्ही कायदा हातात घ्यायला सुद्धा कमी पडणार नाही, एवढं बोलते. आणि आर्याला न्याय मिळवून देईन ही मी इथं आज शपथ खाते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.